या वेळेची सर्वात मोठी बातमी येते कोकणामधून. उद्धव ठाकरे यांच्यासोबत झालेली जी गद्दारी आहे ती लोकांना पसनी पडलेली नाही, असंच काही जनमानसाच्या बोलण्यामधून दिसून येत आहे. अनेक सर्वे अनेक गोष्टी सांगून जातात. येत्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांची शिवसेना पुन्हा एकदा जोमाने उभी राहणार आहे. मात्र यापूर्वीच उद्धव ठाकरे यांना एकाकी पाडण्यासाठी भाजपने संपूर्ण ताकद लावली, एकनाथ शिंदे यांनीही ताकद लावली. त्याचबरोबर भाजप आणि शिंदेगट उद्धव ठाकरे यांचे कार्यकर्ते आपल्याकडे घेण्यासाठी जोरदार ताकद लावत असतानाच कोकणामध्ये मात्र शिंदे गटाला जोरदार धक्का बसतोय. कोकणामध्ये नारायण राणे, रामदास कदम, त्याचबरोबर ती उदय सामंत हे जरी उद्धव ठाकरे यांच्या विरोधात गेले असले तरी मात्र आता उद्धव ठाकरे यांच्यासाठी थेट राम उदय सामंत यांचेच बंधू किरण सामंत काही दिवसातच मैदानात दिसतील. किरण सामंत यांचं स्टेटस आणि त्यांनी केलेलं वक्तव्य सर्व काही बोलून जात आहे. काही झालं तर या ठिकाणी मी निवडणूक लढवणार. आणि किरण सामंत हे कट्टर उद्धव ठाकरे समर्थक आहेत. उदय सामंत हे म-, भाऊ मंत्री असल्यामुळे काही दिवसापासून ते शांत आहेत. मात्र पुन्हा एकदा किरण सामंत हे सर्व काही बोलून गेले आणि शिंदेगटातील मंत्र्यांचा भाऊच आता उद्धव ठाकरेकडे येतोय आणि काही दिवसात बरेच आमदार खासदार पुन्हा एकदा मातोश्री परत दिसतील, कारण की भाजपचा विलिनीकरणाचा डाव आता हळूहळू उघड पडतोय. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा.